जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर सरकारने काढलेल्या GR वरून ओबीसी समाजात संतापाची लाट उसळली आहे. ओबीसी समाजातर्फे ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. सकल ओबीसी समाजातर्फे सरकारने काढलेल्या GR विरोधात आज गुरुवारी नांदेडमध्येही निषेध आंदोलन करण्यात आले. जरांगे पाटील यांच्या दबावाला बळी पडून सरकारने GR काढल्याचा आरोप आंदोलकांनी केला. यावेळी आंदोलकांनी मुख्यमंत्री आणि सरकार विरोधात घोषणाबाजी केली. या GRमुळे ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी होणार असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. हा GR तात्काळ रद्द करावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. GR रद्द न केल्यास मोठे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
नांदेड शहरात या नांदेड जिल्ह्यात ओबीसी एकजुटीचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अशोक मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अशोक मुर्दाबाद, मुर्दाबाद. मूक गिळून गप्प बसलेले नांदेड जिल्ह्यातले सगळे आमदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
च्या ओबीसी समाजातर्फे आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. यामध्ये आम्ही स्पष्ट नमूद केलं आहे, ओबीसीच्या जीवावर सरकार आणून देवेंद्र फडणवीस सरकारने आमच्या पाठीत खंजर खुपसला आहे. 58 लाख सर्टिफिकेट रेग्युलराईज करून दिल्यामुळे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकार, अजित पवार सरकार आणि एकनाथ शिंदे सरकार यांनी संपूर्ण ओबीसीचा गळा कापलेला आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी भाजप आघाडी सरकारचा निषेध केलेला आहे आणि आमचे सर्व ओबीसीचे नेते सन्माननीय छगन भुजबळ साहेब असतील, सन्माननीय पंकजाताई मुंडे असतील, बाकीचे सगळे असतील, यांनी ताबडतोब राजीनामे देऊन सरकारमधून बाहेर पडलं पाहिजे जर तुम्हाला आमचा ओबीसीचा कळवळा असेल तर. अन्यथा तुम्हाला जर सत्ता प्यारी असेल तर तुम्हाला उद्या ओबीसीबद्दल अधिकार नाही बोलायचा. भुजबळ साहेब सगळे आमचे दैवत आहेत, पण आता बाहेर पडायची वेळ आहे. आता पूर्णपणे ओबीसीचे कपडे काढून घेतलेत, अंगावर आमच्या काहीच ठेवलेलं नाही, पूर्ण ओबीसी बर्बाद झालेला आहे. आणि आता जर आम्ही निषेध नाही केला तर आता आमचं भविष्य पिढी काही आम्हाला होणार नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्या GRचा तर विषयच नाही, GR रद्द होईल, जळल काही होईल, पण 58 लाख सर्टिफिकेट जे रेग्युलर करण्यासाठी जे फडणवीस सरकारनं त्या ठिकाणी अधिसूचना जारी केली आहेत त्याच्यामध्ये सरसकट आमचं आरक्षण संपलेलं आहे. आणि हां
GRची आज आपण होळी केली, हो, फाडून फेकले GR.
हो, GRमध्ये काही नाही आहे. GR हे फारस आहे. उद्या कोर्टामधून GR रद्द जरी झाला तर हे पुन्हा हेच भाजप सरकार उड्या मारणार, बघा सरकार आम्ही GR रद्द झाला. पण GRच्या आडून जे 58 लाख सर्टिफिकेट रेग्युलराईज करून घेतलेले आहेत, खरी मेघ तिथं आहे. म्हणून त्या GRबद्दल आम्हाला फारसं प्रेम नाही. आम्ही GR तर फाडलेलाच आहे इथं, पण सर्व टार्गेट आमचं GR नाही, टार्गेट आमचं 58 लाख सर्टिफिकेट आहेत, बोगस सर्टिफिकेट आहेत, जे की सरकारने त्यांना रेग्युलराईज करण्याचा आदेश दिलेला आहे, ग्रामपंचायतीमध्ये नोंदी घेण्याचा आदेश दिलेला आहे. पुन्हा ज्याचं सर्टिफिकेट व्हॅलिड होणार आहे त्याला त्याचं शपथपत्र घेऊन कोणालाही दुसऱ्याला प्रमाणपत्र देता येणार नाही. म्हणजे याचा अर्थ सरसकट त्यांना मिळालेला आहे. हे संपूर्ण देवेंद्र फडणवीस सरकार ओबीसीला मूर्ख बनवत आहेत. ते म्हणतायत तुम्हाला धक्का, ओबीसीला धक्का लावून, कसला धक्का? तुम्ही आमच्यावर सामूहिक बलात्कार केलाय तुमच्या फडणवीस सरकारनं ओबीसीवर सामूहिक बलात्कार केलाय आणि तुम्ही म्हणताय की आम्हाला धक्का देणार नाही. आमच्या अंगावरचे कपडे काढून घेतले तुम्ही, आम्हाला पूर्ण आमचे लेकरं बाळ संसार, आमचे भविष्यातली तरुण पिढी पूर्ण बर्बाद केली तुम्ही भाजप सरकारने, आणि आम्ही अजून म्हणताय की तुम्ही आम्हाला धक्का देणार नाही. म्हणजे काय थट्टा लावली का तुम्ही ओबीसीची? म्हणून त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये आमचा सकल ओबीसी समाज निर्णय झाला आहे की भाजप आघाडी प्रणित महाराष्ट्रातले जे राज्य काही राष्ट्रवादी असेल, शिंदे सर असतील, यांचा एकाही मंत्र्याला नांदेडमध्ये आम्ही फिरू देणार नाहीत. आज आवाहन करतो, उद्या येऊन दाखवा, पालकमंत्र्यांनी नांदेडमध्ये येऊन दाखवावं, इथला ओबीसी समाज काय ते तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे.
देवेंद्र फडणवीसने ओबीसीच्या पाठीमध्ये खंजर खुपसलं आलं आहे, जे ओबीसीच्या मतावर निवडून आलो म्हणून सातत्यानं सांगतात आणि ओबीसीला धक्का लागणार नाही म्हणून सांगतात. आजही सांगत आहेत, आत्ताही सांगत आहेत. नागपूरला सांगितलं की ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का लावला नाही, त्यांनी धक्का लावले नाही, ओबीसीचं आरक्षणच संपून टाकलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी. आणि ओबीसीला धक्का न लावता ओबीसीचं आरक्षण त्यांनी संपून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये काम करणाऱ्या सगळ्या ओबीसीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी राजीनामे द्यावे, अन्यथा त्यांच्या घरावर सुद्धा आम्ही मोर्चा नेऊ. त्यांनी आम्हाला मतदान मागायला येऊ नये, काही नाही. आणि जो मतदान मागायला येईल त्याच्या तोंडाला काळ फासण्यात येईल. आणि ह्या GRच्या आम्ही इथं फाडून फेकून देत आहे. असला ओबीसीच्या विरोधातला हा GR आहे.
आज
परवा मुंबईमध्ये या सरकारने काढलेला ओबीसी विरोधी GR याचा निषेध म्हणून आम्ही सकल ओबीसी समाजातर्फे आज कलेक्टरमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की हा GR काढलेला तात्काळ रद्द करावा. एखाद्या झुंडशाहीला बिहून किंवा एखाद्या मापला बिहून या सरकार असं GR काढत असेल, एखाद्याच्या ताटातलं आरक्षण काढून घेत असेल तर हे कंप्लीट बाब ओबीसीला पटलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ओबीसी मोठ्या प्रमाणात संघर्ष करेल. मुंबईला मोर्चा करण्याच्या तयारीमध्ये बैठका आमच्या चालू आहेत. आणि ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीचंच आहे. ओबीसीच्या ताटातलं मराठ्यांनी कधी काढून घेऊ नये, त्यांचं त्यांना वेगळी आरक्षण द्यावं. आम्ही कित्येक दिवसापासून आम्ही सुद्धा स्वतः मागणी करत आहोत सरकारकडे की त्यांना वेगळं ताट द्या, आमच्या ताटातलं तुम्ही काढून घेऊ नका. यासाठी आमची सातत्यानं मागणी आहे. या GRमधून जर असं काही घडलं तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज जिल्हाधिकारी यांना आपण सकल ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन दिलं, काय मागणी होती नेमकं, पुढचं पाऊल काय राहील?
सर, आमचं प्रथमतः स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे महाराष्ट्राचा अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष या नात्यानं मी विजय देवडे आणि सकल ओबीसी समाज ओबीसी समाजाच्या दोन्ही संघटनेच्या वतीनं जो कालचा 2 सप्टेंबरचा जो GR काढला तो आमच्या OBCसाठी काळा दिवस म्हणून आम्ही आज काळा दिवस म्हणून हे केलेला आहे. आज सरकारने आम्हाला झोपेत ठेवून त्यांना गॅझेटच्या आधारावर 58 लाख लोकांना पहिले सर्टिफिकेट दिले, ते सुद्धा इश्यू केले आणि OBCच्या जीवावर हे सरकार सर्व OBCच्या जीवावर निवडून आलेलं आहे. पण ह्या आमच्या OBCला त्यांनी बराचसा धोका दिला. पण पुढेसुद्धा आम्ही आज सांगू इच्छितो की इथून आमचं आंदोलन तीव्र होणार आहे. आता आमचे सर्व नेते बसून ठरवतील आणि ह्या सोमवारच्या पुढून आम्ही एक आंदोलन पूर्ण मंत्रालयापर्यंत आज OBCचा समाज 60 ते 65% OBC समाज असतानासुद्धा त्यांनी या सरकारने आमच्यावर अन्याय केलेला आहे. हा अन्याय आम्ही कुठलाही सहन करणार नाही. या बाबतीत मी या स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं आपल्याला सांगतो,
आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय करणार?
आमच्या जर मागण्या जर पूर्ण होत नसतील तर आम्ही मुंबईला जाऊ, रस्त्यावर उतरू, जसं आंदोलन जसं आम्हाला शांततेत ज्या पद्धतीनं आम्हाला करता येईल मुंबईत आम्ही बसून तिथं आरक्षण रद्द केलं, 2 सप्टेंबरचा GR रद्द केल्याशिवाय आम्ही तिथूनसुद्धा उठणार नाही.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.